आभ्या इथं मध्याला नाही का चिठ्ठी लिहायचं नाही का मदत करतो. तर इथं आभ्या त्याला सांगत असतो,
प्रिय ज्योती.
प्रिय ज्योती.
हा, जेव्हापासून मी तुला बघितलंय,
जेव्हापासून मी तुला बघितलंय,
तेव्हापासून माझं मन थाऱ्यावरच नाही.
तर इथं आभ्याने सांगितलेलं त्यांना पटत नाही आणि किरणे आणि विक्या त्यांना नाही का लय हसत असतात. आणि त्यामध्ये मध्ये आभ्याला म्हणतो की मी माझा चिठ्ठी लिहितो, तू मला सांगू नको.
सोपं सांग की, नाहीतर तू राहू दे, माझी मी लिहितो चिठ्ठी. किरण्या, तू वाईट मदत कर.
हा.
ज्योती, तू मला लय आवडतीस. बाकीच्या पुरींच्या गालावर खळी पडत असेल, पण आहे ना तुझ्या गालावरचा खड्डाच मला लय आवडतो बघ. तू जेव्हा बघतीस ना माझ्याकडं, तेव्हा तू नवरीच्या रूपात शालू नेसलेली दिसतीस तू. माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. मला असं वाटतं तू आमच्या घरची सून व्हावीस. तुला पण तसं वाटत असेल तर शाळेच्या मागे येऊन भेट, आणि जर नसेल वाटत तर चिठ्ठी फाडून टाक.